बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय. यामुळे राज्यात पावसाचा जोर वाढलाय. अनेक नदी नाले ओढ्यांना पूर आलाय. अशाच पुराच्या पाण्यानं भरलेला पूल पार करणं एका तरुणाला चांगलंच महागात पडलंय. पूल पार करताना हा तरुण वाहून गेलेला आहे. अतिशय धक्कादायक ही घटना आहे. बातमी सविस्तर पाहूया. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, काल दुपारपासून राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये पावसानं आपली दमदार हजेरी लावलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, काल दुपारी पुसद इथं पूस नदीवरील पुलावरून एका युवकानं पूल पार करण्याचं नसतं धाडस केलं. यात युवक पाण्याच्या प्रवाहामुळे पूस नदीच्या पात्रात वाहून गेलाय. ही घटना एका युवकानं आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद केली आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय. प्रशासनाकडून वाहून गेलेल्या तरुणाचा शोध सुरू करण्यात आलाय, पण अद्याप युवक मिळालेला नाहीये. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन प्रशासन या युवकाच्या शोधकार्यात लागले असलेले आहेत. अद्याप या युवकाचा पत्ता लागू शकलेला नाहीये. दरम्यान राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये पावसानं चांगलाच धुमाकूळ घालायला सुरुवात केलेली आहे. तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यातील पावसाची परिस्थिती काय आहे ती देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.